दादासाहेबांनी मायाच्या विरोधात घेतला मोठा निर्णय, तर अथर्वनी मोडलं लग्न. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे माया मुद्दामच वेदाला त्रास देऊ लागत असते आणि ते सगळं मागून प्रकार बघितलेला राहतो मीरानी. आता मीरा लगेचच म्हणते, मायाताई तुम्ही त्रास देत असाल वेदाला, मला असं अजिबातच वाटलं नव्हतं. तेवढ्यात माया म्हणते, हो मीच त्रास देत होते तिला, आता तू काय करशील बरं, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तेवढ्यात लगेच मीरा पण म्हणते, मी हे सगळं जाऊन घरच्यांना सांगेल. तेवढ्यात माया म्हणते, पण तू घरच्यांना सांगेस तर, तू इथे पाहिजेस तर, आता मी तुझ्याबरोबर काय करते ते बघच, असं म्हणून ती पण तिला एकदम किडनॅप करून घेते, तिचं तोंड गप करते आणि तिला त्या रूममध्ये डांबवून ठेवते ती. आणि माया मुद्दामच वेदाला तयार करून खाली घेऊन जाते आणि घरातले सगळेजण विचारू लागत असता मीरा कुठे असं. मग तेवढ्यात माया पण म्हणते, मीराला अर्जंट एक कॉल आला होता म्हणून ती तिच्या गावी चालली गेली, तिचे काका आजारी आहे म्हणून ती तिच्या गावी चालली गेली. पण ते घरच्यांना काही एक सहन होत नाही. आता माया मुद्दामच वेदाला त्रास देत म्हणू लागत असते, तू सगळ्यांसमोर असं दाखवायचं तुला मी खूप आवडते, मी खूप चांगली असं तुला सगळ्यांसमोर दाखवलंच पाहिजे, मी जसं सांगते तसंच वागायचं, जर का तू असं नाही वागली ना एक मोठा राक्षस येईल आणि तो तिला खाऊन जाईल आणि मी काय करेल ना तिच्यासोबत तू आयुष्यात विचार पण करू नाही शकणार, जर का तुला ती तुझी मावशी वाचवायची असेल ना तर मी जसं सांगते तुला तसंच करावं लागेल. त्याच्याने वेदा तर एकदम घाबरून जाते. वेदा म्हणते, तू सांगेल मी तसं सगळं करायला तयार आहे, पण अजिबातच तिला तू काही करू नको. तेवढ्यात माया पण बोलते, बरं ठीक आहे, मी अजिबातच काही करणार नाही तिला. आणि असं म्हणून आता मायाला पण एकदम आनंद झालेला राहतो. पण प्रेक्षकांनो इथे दादासाहेब म्हणता, अचानक ती घरी गेलीच कसं काय बरं, तिच्या काकांना काय झालं, मी तिला फोन करून विचारतो, असं म्हणून दादासाहेब पण कॉल करता मीराला, पण तो कॉल काही एक लागत नसतो. त्याच्याने मायाला ते एकदम मोठा धक्का लागतो. माया बोलते, तिला अर्जंट कॉल आला म्हणून ती चालली गेली तिच्या गावाकडे, रेंज येत नाही ती मला असं म्हटली होती. पण ते काही एक दादासाहेबांना तिचं म्हणणं पटत नसतं. आता या मालिकेमध्ये नेमकं पुढे काय होईल पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण की दादासाहेब आता या सगळ्या गोष्टीचा शोध घेणार राहता, कारण की आता दादासाहेबांना पण डाऊट आलेला राहतो त्या मायावरती, कारण ती माया एकदमच घाबरून गेलेली असते. आता अथर्वला पण एकदम मोठा धक्का लागतो की अचानकच ती कसं काय गावी गेली बरं. अथर्वला पण एकदम मोठा शॉक लागतो आणि तिकडे तिला डांबवून ठेवलेलं राहतं आणि तिला खूप त्रास होत लागत असतो. आणि ती सगळ्यांसमोर आल्यावरती घरच्यांना सगळं सत्य सांगेल का, आणि घरच्यांसमोर सगळ्या सत्य सांगितल्यावरती त्या माया कशी खडी फोडायला जाते पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता मायाचे लवकरच दिवस भरताना आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण तिचे सगळे कारस्थाने घरच्यांसमोर येणार आहे. हे कासा काहीचा मालिकेच्या आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही हे बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.